की मी एकोणीसशे चौऱ्याऐंशीला गौतम Buddha चा धम्म स्वीकारला. मी कोल्हापूर जिल्ह्यातील आळतेगावचा मांगाचा पोरगा आणि त्रैलोक्य बौद्ध महासंघाचे एक भंते आमच्याकडे आले होते आणि ते कुठेही जायचं नाही, मातंग समाजामध्येच येऊन बसायचे आणि धम्म सांगायचे. आणि त्याच्यामुळे आम्ही एवढे प्रेरित झालो, जवळजवळ बाराशे ते तेराशे पश्चिम महाराष्ट्रातल्या आमच्या तरुण आमच्यासारख्या पोरांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशीला गौतम Buddha चा धम्म स्वीकारला. मी मोठा पेंडॉल टाकला होता. माझी अपेक्षा अशी होती की मातंग बौद्ध होते म्हटल्यानंतर पूर्वाश्रमीचे जे बौद्ध आहेत, बाबासाहेबांच्या सोबतही धर्मांतर केलं, ते लाखोच्या संख्येने येतील अशी अपेक्षा होती. जवळजवळ मी वीस ते पंचवीस हजाराचं जेवण केलं होतं लोकांचं, पण लोकच आली नाहीत. जे बौद्ध म्हणणारे आलेच नाही. नंतर मला माझं असं वाटलं, माझं काय चुकलंय का? जे बौद्ध म्हणतात, बाबासाहेबांचं स्वप्न आहे की आज ना उद्या हा देश मला बौद्ध करायचा आहे, त्याच्यामध्ये आपला खारीचा वाटा असावा म्हणून आम्ही धर्मांतराचा प्रोग्राम घेतला. सिलोनमध्ये बौद्ध भिक्खू आले होते, सिलोनमधून, पण आमच्या बुडा शेजारचा जो बौद्ध आहे तो आमच्या प्रोग्रामला आला. नंतर मला कळालं की ह्याच्यात पण गट आहे, ते आम्हाला काय माहीत, आमच्या डोक्यात Buddha फक्त आणि Buddha धम्म स्वीकारला. त्रैलोक्य बौद्ध महासंघाच्या वतीनंच तुम्ही काय घेतलं म्हणून आम्ही आलो. अरे बौद्ध होते याचं तर भान ठेवा, आम्ही बौद्ध होतो याचं स्वागत करता आलं पाहिजे ना, मग कुणाच्या वतीनं का असाना? डी एस नरसिंह याची संस्था असेल, त्रैलोक्य बौद्ध महासंघ असेल किंवा तुमचा महासंघ असेल, कोणाच्या वतीने तर पाटात पाणी येते का नाही त्याचं तर भान असू दे. हा जो एक भाग आहे त्याला आपणाला छेद द्यावा लागेल. पूर्वाश्रमीचे महाराणी आत्ताच्या बौद्धांना सांगतो, लवकर गाडीत बसा, ही Buddha ची गाडी सुसाट सुटलेली आहे. हा, पुन्हा म्हणाल नको आमच्या पुढे गेली. हा जो बौद्ध धम्माचा सोहळा आहे, धर्म दीक्षेचा सोहळा आहे, हे कुणाच्या सांगण्यावरून कुणाला खुश करण्यासाठी नाही. मी जो मातंग समाजामध्ये जन्माला आलो तिथं दुखणं काय असतं हे आम्हाला माहीत आहे.
तिथं आम्हाला कुठलंही स्वातंत्र्य नाही, बोलण्याचं स्वातंत्र्य नाही, मतं मांडण्याचं स्वातंत्र्य नाही, कसलं स्वातंत्र्य नाही. त्यांनी सांगायचं ना आम्ही ऐकायचं. ह्याच्या पलीकडं आम्हाला काही शिकवलं नाही हिंदू धर्मानं. त्याचा कंटाळा आलाय आम्हाला. तिथं राहणं म्हणजे गुलाम राहणं आहे, गुलाम. मी एक माझ्या भाषणात सांगतो, मला पोरगं होतंय, त्या पोराचं नाव ठेवायचा अधिकार मला तिथे दिलेला नाही. पोरगं झालं की बामणाकडे जायचं, पोरगं झाले नाव काय ठेवा, बामणाचं पोरगं का तुझं? एवढा कंटाळा आलाय साहेबांना. म्हणून इकडे या भागामध्ये दगडू आहे, किरू आहे, कचरू आहे, नाव आहेत का नाही मराठवाड्यामध्ये, ते तिकडून पार्सल आहे सगळं. ह्याचा आम्हाला कंटाळा आला. मी लहान होतो मी लहान होतो आणि माझा सूर्यासिस मला आहे, त्वचा रोग आहे, बरा झालाय तो, पण मला दवाखान्यात नेलं पाहिजे ना. आमच्या आई उठायची ती यल्लमालाच न्यायची मला, सौंदती म्हणून भाग आहे यल्लमाचा तिकडे भाग, आणि आम्हाला लिंब नेसवायची आणि लिंबाचा पाला आणि हळद ह्या अंगाला पासायची. पण माझं काय ते दुखणं बरं झालं नाही. मी आईला म्हणायचं, मिरज सांगलीला लई दवाखान्यात तिथं नाही की, नाही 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 नाही, काय तर आईनं केल्यामुळेच तुला झालंय असं. ही जी एक मानसिकता आमची आहे मातंग समाजाची, दैववादी, त्याचा आम्हाला कंटाळा आला. कारण आमचा सगळा खर्च तिकडे चाललाय. अमावस्या आली, पौर्णिमा आली, नारळ आणा, उदकाडे आणा, पूजा, लगेच दसरा आली, दिवाळी आली, भोम आली, पुणीव आली, लगेच दुसरं सण आलं, पैसे संपले की शिमगा बोंबला. या अशा चक्रामध्ये माझा मातंग समाज अडकला. डोकं वर काढायला उसंत नाही आम्हाला. खर्चाचं सगळं देव दिलात आम्हाला. आयवाळे सर बरोबर नाही, खर्चाचं देव आहे सगळं. जरी गोडा सण असला की दुसऱ्या दिवशी खारं लागतेच. त्याच्यामुळे माझ्या समाजाच्या घरामध्ये पैसा शिल्लक राहणा झालाय आणि पैसा शिल्लक नसल्यामुळे तो शिक्षणावर खर्च होईना झालाय आणि शिक्षणावर खर्च न झाल्यामुळे आमच्या घरामध्ये साहेबाय तयार होईना झालाय. D I G, D S P, collector, महाराष्ट्रामध्ये एक मांगाचा कलेक्टर नाही अजून, आहे का? मांगाचा एक कलेक्टर नाही, कसा होईल कलेक्टर? मी पूर्वाश्रमीच्या महाराणा अजून सुद्धा सांगतोय, बाहेर पडा, Buddha व्हा. कारण का मला जाईल तिथं तो समाज पुन्हा रिवर्स होताना दिसायला लागलाय, तो समाज सुद्धा रिवर्स होताना दिसायला लागलाय. ही आम्हाला भीती वाटायला लागल्या. ज्याला आपण आदर्श मानून धर्मांतर करतो, Buddha धर्म स्वीकारतो, तो समाज जर रिवर्स होऊ लागला तर बाकीच्या समाजानं धम्म कसा स्वीकारायचा? म्हणून बाबासाहेबांना प्रश्न विचारला होता पत्रकारांनी, मिस्टर आंबेडकर, प्रत्येक धर्माचा माणूस त्याच्या पोशाखावरून ओळखतोय, कुठलाही धर्माचा माणूस पोशाखावर ओळखतोय, Buddha कसा ओळखायचा? बाबासाहेब म्हटले Buddha वर्तनातून ओळखायचा. आपलं वर्तन हे Buddha चं असलं पाहिजे, धम्माचं असलं पाहिजे. त्रिशरण घ्या, पंचशील घ्या, अष्टांग घ्या, दहा पारमिता घ्या, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय हे विचार आपल्या वर्तनात विकसित झाले पाहिजेत. तृष्णेमध्येच दुःख आहे याची जाणीव आपणाला झाली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून तो धम्म विकसित करणं त्याला Buddha म्हणतात. कोण तर म्हटलं Buddha होणं म्हणजे धर्म ते देव नाकारणं असं नाही. Buddha होणं म्हणजे माणूस होणं. Buddha होणं म्हणजे काय? माणूस होणं. आपण माणूस होतो का? आपण माणूस नव्हतो. मांग, म्हाळ, ढोर, चांभार, साळी, माळी, तेली, तांबळी, कुष्टी, न्हावी, धनगर, सुतार, लव्हार, कुंभार ह्या दिलेल्या शिव्या शिव्या. कुणाचा तू? मांगाचा. कुणाचा तू? म्हाराचा. अरे बापाचं तर नाव सांग की. आणि ही जी जात आहे ती जात गुलामीमध्ये मशगूल बनवते. जात आम्हाला स्वातंत्र्य देत नाही. हिंदू धर्मामधली दोन जाती कधी एक होणार नाहीत, बाबासाहेब म्हटलेले. हिंदू धर्मातल्या दोन जाती कधी एक होणार नाहीत हे लक्षात घ्या. मांग म्हार राहिला तर तुम्ही दोघं कधी एक होणार नाहीत, कारण का त्याच्यात मेका मारल्यात त्या धर्मानं. दिसला मांग फिटला तांग, मांग फुगलाच आणि म्हार आडवं गेला की गाडी रुतलीच. म्हाराला शुभ मानलं, मांगाला महा मांगाला शुभ मानलं आणि म्हाराला अशुभ मानलं, त्याच्यात मांग म्हार अडकला. काय मांगा म्हाराचा वाद आहे हो? का Buddha होत नाही दोघे पण? काय वाद आहे मांगा म्हारांचा? दोघे गावाच्या बाहेर, दोघे मोठंच बोलतात, पण तंग आहे. हे तंग पण ही दरी मिटवायची असेल तर Buddha शिवाय पर्याय नाही, Buddha व्हावं लागेल. राजरत्न आंबेडकर साहेब, मी चौऱ्याऐंशीला Buddha झालो, एक्क्याण्णव पर्यंत माझं लगीन होईना. मांग पण पोरगी देणार, म्हार पण पोरगी देणार. मांग म्हणायचे हे म्हार झालंय, म्हार म्हणायचे मुळचंच मांगाचा आहे. कधी जाणार डोक्यातलं हे विष? कधी जाणार? जायला पाहिजे ना. बाबासाहेब म्हटले मला मुलगी असती तर ती मांगाला दिली असती, म्हटले की नाही बाबासाहेब? आणि तर मांग नकार. हे माझ्या वाट्याला आलं, ते माझ्या मुलाच्या पण वाट्याला आले. मी नुसता बौद्ध नाही, मी कागदावरला बौद्ध आहे, कागदावर बौद्ध आहे मी. पण जात एवढी फिट्ट बसल्या लोकांच्या. माझा मुलगा बारावी सायन्सला, कास्ट व्हॅलिडिटी करायला गेलो, दाखल केलं कागदपत्र. पुण्याहून मला पत्र आलं, त्रुटी आहे, निघून या, दुरुस्ती करायची आहे. मी गेलो, काय दुरुस्ती करायची? अहो म्हटले सगळी कागद मांगायचे आहेत, नंबर महाराचा टाकलाय म्हटले तुम्ही.